मोदी तिसऱ्यांदा पंतप्रधान झाल्यावर काय करणार? प्रशांत किशोरांनी 4 बदलांची भविष्यवाणी केली आहे. निवडणूक रणनीतिकार प्रशांत किशोर यांनी आता लोकसभा निवडणुकीचे काय चित्र असेल याबाबत अंदाज व्यक्त केलेला आहे. निवडणूक रणनीतिकार प्रशांत किशोर यांनी आता लोकसभा निवडणुकीचे काय चित्र असेल याबाबतचा हा अंदाज व्यक्त केला. नरेंद्र मोदी हे तिसऱ्यांदा पंतप्रधान पदाची शपथ घेतील असं ते म्हणाले. त्यांनी एका मुलाखतीला बोलताना भाजपला 303 किंवा त्यापेक्षा जास्त जागा मिळू शकतील अशी शक्यता वर्तवली आहे. तर पंतप्रधान नरेंद्र मोदी हे तिसऱ्यांदा सत्ता स्थापन करतील असा दावा देखील त्यांनी केला आणि केल्यानंतर ते 4 मोठे बदल करतील असं देखील प्रशांत किशोर म्हटलं. पंतप्रधान मोदींच्या तिसऱ्या कार्यकाळात पेट्रोलियम उत्पादनांना GSTच्या कक्षेत आणलं जाऊ शकतं. तसेच मोदी सरकार राज्याकडे असणाऱ्या वित्तीय अधिकारांवर निर्बंध आणेल असं प्रशांत किशोर म्हणतात. भ्रष्टाचार विरोधी दृष्टिकोनामध्ये मोदींच्या तिसऱ्या कार्यकाळात बदल पाहायला मिळू शकतो असं प्रशांत किशोर म्हणतात. पेट्रोल आणि डिझेलवर 100% जास्त कर आकारला जातोय. गेल्या अनेक वर्षांपासून याला GSTच्या कक्षेत आणण्याची मागणी ही कंपन्या करतात. त्यामुळे याबाबत मोठा निर्णय देखील तिसऱ्यांदा सत्तेत आल्यानंतर होऊ शकतो. राज्याकडे आर्थिक उत्पन्नासाठी 3 प्रमुख स्रोत आहेत, पेट्रोलियम, मद्य आणि भूमी. त्यामुळे पेट्रोलियम उत्पादनांना GSTच्या कक्षेत आणलं तर मला आश्चर्य वाटणार नाही. सरकारने असा निर्णय घेतला तर पेट्रोलियम उत्पादनांवर 28% कर लावला जाईल असं प्रशांत किशोर म्हणतात. पेट्रोल आणि डिझेलला GSTच्या कक्षेत आणलं तर त्याचा सर्वात मोठा फटका राज्यांना बसेल, कारण त्यांना करावर पाणी सोडावं लागेल. आपला हिस्सा मिळवण्यासाठी राज्यांना केंद्र सरकारवर अवलंबून राहावं लागेल. त्यामुळे राज्यांची आर्थिक स्वायत्तता कमी होईल असं प्रशांत किशोर म्हणतात. मोदी सरकारचा तिसरा कार्यकाळ दमदार असेल, कारण त्यांच्याकडे शक्ती आणि संसाधनं दोनही असतील. पंतप्रधान मोदी कोणते 4 बदल करू शकतात त्याबद्दल प्रशांत किशोर यांच्या दाव्यानुसार सगळ्यात पहिलं म्हणजे पेट्रोलियम. पेट्रोलियम उत्पादने GSTच्या कक्षेत आणले जाऊ शकतात. दुसरं, पेट्रोल डिझेलवर 28% GST लागेल. तिसरं, राज्याची आर्थिक स्वायत्तता कमी होईल. आणि चौथं, भ्रष्टाचार विरोधी दृष्टिकोनात बदल होऊ शकतात असं प्रशांत किशोर हे राजकीय विश्लेषक असलेले त्यांनी हे अंदाज व्यक्त केला.
2014च्या लोकसभा निवडणुकीमध्ये नरेंद्र मोदींच्या प्रचार टीममध्ये असलेले भाजपच्या विजयात त्यांचा प्रमुख वाटा असल्याचं सांगितलं जातं. त्यानंतर त्यांनी अनेक राजकीय पक्षांना निवडणुकीच्या काळात मदत केली. सध्या त्यांनी स्वतःची जनसुराज्य संघटना सुरू केली आहे. या अंतर्गत ते बिहारच्या गावागावामध्ये फिरतात. तर लोकसभा निवडणुकीत भाजप किती जागा जिंकेल असं प्रशांत किशोर आणि युगेंद्र यादव यांनी उत्तर दिलेलं आहे. म्हणजे लोकसभा निवडणुकीच्या 4 टप्प्यांसाठी मतदान पार पडलेलं आहे, 5 टप्प्यांसाठी पडलेलं आहे, 2 टप्पे बाकी आहेत. तर या टप्प्यांमध्ये जे मतदान झालंय त्या मतदानाच्या नंतर राजकीय विश्लेषकांकडून वेगवेगळे अंदाज, दावे, प्रतिदावे केले जाऊ लागले. भाजप 400 जागा जिंकू शकेल असा दावा होतोय, तर विरोधी पक्ष हा विजयी ठरू शकतात असे देखील दावे केले जातात. या दरम्यान प्रशांत किशोर आणि युगेंद्र यादव यांच्यासह अनेक विश्लेषक देखील भाजप देशात किती जागा जिंकेल याबाबत अंदाज व्यक्त करतायत. 4 टप्प्यांचे मतदान झाल्यानंतर 400 पार करेल अशी घोषणा दिली जात होती, तर काँग्रेससह विरोधक देशातून मोदी सरकार पायउतार होईल असं म्हणत आहे. आणि या दरम्यान युगेंद्र यादव यांनी दावा केलेला आहे की सध्याची परिस्थिती विरोधकांसाठी अनुकूल आहे, भाजपच्या अडचणी वाढवणारी आहे असं त्यांच्या मते सांगितलं जातं. तर युगेंद्र यादव काय म्हणतात ते देखील थोडक्यात पाहूयात. युगेंद्र यादव म्हणतात की भाजप सध्या विचार करत आहे की त्यांना 2019 प्रमाणे मोठा विजय मिळेल, पण तसं होताना दिसत नाही. मी ग्राउंडवर जाऊन परिस्थितीचा आढावा घेतला असं युगेंद्र यादव म्हणतात. जेव्हा निकाल येईल तेव्हा भाजप 250हून कमी जागा जिंकेल, तर संपूर्ण NDAला 268 जागा मिळू शकतात. युगेंद्र यादव म्हणतात की मी स्पष्टपणे सांगतो, NDA सत्तेत येणार नाही. ते म्हणाले की मला वाटतं की NDAला बहुमत देखील मिळणार नाही. तर प्रशांत किशोर यांचा अंदाज काय सांगतो ते बघू. जनसुराज्याचे नेते प्रशांत किशोर यांनी देखील विरोधक मजबूत स्थितीमध्ये असल्याचं म्हटलेलं आहे. मात्र असं असताना देखील त्यांनी विजय भाजपाच्या नेतृत्वाखालील NDA आघाडीचाच होईल असं म्हटलेलं आहे. प्रशांत किशोर म्हणतात की भारतीय जनता पक्षाला बंगाल, ओडिशा, तेलंगणा, तामिळनाडू आणि आंध्र प्रदेश सारख्या राज्यात फायदा होण्याची शक्यता आहे आणि असा प्रशांत किशोर यांचा दावा आहे. या राज्यात पक्षाच्या जागा वाढू शकतात असं ते म्हणतात की भाजपला जवळपास 300 जागा मिळू शकतात असं देखील प्रशांत किशोरांचं मत आहे. प्रशांत किशोर म्हणाले की भाजपची कामगिरी आणि इतर बाबींवरून चर्चा जर करायची झाली तर पश्चिमेत भाजपच्या जागांवर मोठी घट पाहायला मिळेल.
आणि ती घट यावेळेस पाहायला मिळणार नाही असं प्रशांत किशोर म्हणतात. लोकसभा निवडणुकीत NDA आघाडीच्या कामगिरीबाबत बोलताना प्रशांत किशोर म्हणतात की भाजपकडून केला जात असलेला NDA 400 जागा जिंकेल हा दावा वास्तवात खरा ठरताना दिसत नाही, मात्र 300 जागा ते मिळवू शकतात असं देखील प्रशांत किशोर यावेळेस आवर्जून म्हणतात. तर मंडळी, हे संपूर्ण दावा किंवा प्रशांत किशोर यांचं म्हणणं तुम्हाला कसं वाटतं तुम्ही कमेंटमध्ये अवश्य नोंद करा.